हा आपल्या राजाचं मुख्य निवासस्थान, राजाचं घर.
रोड नाही आहे, रोड नाही.
इथे राजांचं दहा वर्ष वास्तव्य होतं.
केरा इथे.
हा, इथंच महाराजांचं निधन झालं ते तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये. हनुमान जयंती दिन वार शनिवार होता. इथे आपल्या राजाने शेवटचा श्वास सोडला, पण त्याच्या देहेकडे लागणे अंतिम संस्कार. इथून एक किलोमीटर मंदिरासमोर जे घुमट दिसते ती महाराजांची समाधी आहे.
हम्म.
अग्नी देण्यापूर्वी महाराजांनी एक पाळलेलं कुत्रं, त्याचं नाव वाघ्या. या वाघ्या कुत्र्याने पण जलत्या चितीत उडी मारली. दरबार पुढे होता, छत्राचं छेदीचं ते सिंहासन आहे, ज्याला मेघडंबरी बोलतो. राजांचा राज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावरती पार पडला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला. तो पुढे पार पडला बघा. आता आपण बाले किल्ल्यामध्ये आहात, गडाच्या अति महत्वाच्या भागामध्ये. तुम्ही रोपवेने आलात ना, तो रायगडाचा सगळ्यात खतरनाक पॉईंट आहे. आजही मागं वळून बघितलं तर भीती वाटते. पण तिथून एक चारशे वर्षापूर्वी हिरा नावाची गवळण आपल्या लेकरासाठी उतरली. काय झाली असेल त्या काळात स्टोरी? त्या रायगड किल्ल्यावरती कोजागिरी पौर्णिमेचा सण जवळ आला होता. मग महाराजांनी खालच्या गावांमध्ये दुधाची मागणी केली. त्या गडावरती दूध लागणार आहे. मग हिरा त्या गावची नवी सून होती, बाळाला दूध पाजलं आणि गडावरती दूध घालायला आली त्या गवळणी बरोबर. पण त्या नेहमीच्या गवळणीने दूध दिलं आणि त्या गड उतरून निघून गेल्या. पण हिरा या दुधाच्या निमित्ताने वाडा, बाजारपेठ, मंदिर अशी काही राणी वसा ही बघत ती मग्न झाली. पण गडाचे रूल्स आणि नियम होते. एकदा का सनसेट झाला, नगारा वाजला की गडाचा दरवाजा क्लोज, बंद. कोणी असू द्या, शिवाजी राजे जरी गडाच्या खालून वरती येत असतील तरी राजांसाठी ही दरवाजा उघडला जात नव्हता. हा हिंदवी स्वराज्याचा नियम आणि कडक बंदोबस्त होता बघा. सहा वाजले, हिरा दरवाजात पोहोचली आणि तिथल्या प्रमुखांची ती व्याकुळ करू लागली, विनंती करू लागली की मला खाली सोडा, माझं बाल गावात आहे, मला जाणं गरजेचं आहे. ते प्रमुख बोलले, नाही, आम्हाला आमच्या राजाची आज्ञा आहे, तुझी इथे गडामध्ये राहायची व्यवस्था करतो आणि पहाटे त्या दरवाज्यातून सोडतो. त्या माईला काहीच कळना, काय बोलते तेही समजना. मग हिरा आपल्या बाळासाठी मागचा कडा उतरून खाली गेली. बोलणं सोपं आहे पण उतरणं अवघड आहे. जेव्हा ही बातमी महाराजांना गडावरती कळली, ते महाराज घाबरले. या गडावर नाही माय उतरू शकते तर किल्ल्यावरती शत्रू येऊ शकतो. सांगायचं काय तर गडाचं बांधकाम भक्कम झालं नाही. तिला वरती बोलवली सदरेवर, लेकराला घेऊन आली, हिरोजीनं बोलवलं. चौदा वर्षात हिरोजीने बघा काय केलं होतं, स्वतःचं घरदार जागा जमीन विकली, तरी पण दरबारात मान झुकवावं लागली. राजे प्रेमाने म्हणाले, ते लेकरू आमच्या जवळ, त्याने पुन्हा कडा उतरून दाखवा. त्या आई म्हटली, राजा शक्य नाही होणार मला, मी ज्या दिवशी उतरले त्या दिवशी बाल दिसलं, आता म्हणतो तो उभा कडा दिसतो, लेकरू माझ्या कडेवर आहे. शिवरायांचं हृदय भरलं. हिरोजींना सांगितलं, हिरोजी तुमच्या हातात एक साडी चोळी घ्या, त्या आईची खणा नारळाने ओढी भरा, तिला पालखीत बसवा आणि घरात तिला रवाना करा. जा जा हिरोजी, जिथून ती माई उतरली असेल डोंगर तासा बुरुज बांधा. त्या बुरुजाचं नाव ते hirkani buruj, त्या वाडीचं नाव ते हिरकणी वाडी. जेव्हा महाराजांनी हिरकणीला पालखीत बसवायला लावली ना, तेव्हा कडेवरच्या बाळाला राजा म्हटले की वा बहादरा, अरे वा झुंजार, तू यायचं दूध पिलेलं आहेस, तुझी आई इतकी शूर असेल तर तू किती शूर असेल. तुमच्यासारख्या लेकराची आम्हाला अत्यंत गरज लागलेली आहे. जा जा हिरोजी, लागल तो खर्च करा, बुरुज बांधता. त्या बुरुजाचं नाव ते hirkani buruj आणि वाडीचं नाव ते हिरकणी वाडी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हा राजांचा वाडा, इथे पाण्याच्या टाक्या, पूर्वीचे पाणखी लोक आवडीने पाणी भरायचे.
की जय. एक नंबर आहे.
त्या काळामध्ये पिण्याची पाण्याची हौद, या बाजूला बाथरूम. छत्रपती शिवाजी.